तर मुलीच्या आत्महत्येला कारणीभूत असलेल्या आरोपी पीडित कुटुंबियांना धमकावत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. छत्रपती संभाजीनगरच्या ओव्हर गावात ही घटना घडली आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात खळबळ उडाली. एकतर्फी प्रेमातून त्रास देणाऱ्या तरुणाच्या जाचाला कंटाळून एका मुलीनं आत्महत्या केली. त्यानंतर तिच्या अस्थि विसर्जनाच्या दिवशी आरोपीच्या भावानं मुलीच्या घरासमोर गोळीबार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. फटाके फोडत तसंच तलवारीने दहशत माजवली. त्यानंतर संतप्त गावकऱ्यांनी रास्ता रोको करत आरोपीच्या कुटुंबियांना अटक करण्याची मागणी केली आहे.
त्यांना सगळ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. त्या मुलाला तर झालीच पाहिजे, ते सगळे पुरं खानदान अटक झालं पाहिजे त्याच्या. आमच्या मुली कशा सुरक्षित राहायच्या? कशा हे सरकार काय कामाचं असं? त्यांच्या त्या दिवशी सरांच्या शेख सरांनी पोक्सो कलम दाखल करून नाही घेतली. आम्ही सांगितलं तरी त्यांनी ती कलम दाखल नाही करून घेतली सर. एकालाच अटक केली त्यांनी. आज तिसरा दिवस उगला, तेच म्हणे आम्ही येतो म्हणे अटक करायला, अजून अटक झाली नाही त्यांना. तलवारी घेऊन काल इथे हिंडू लागले. ते म्हणते आज हे झालं तर आम्ही दुसरी हे करू.